नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ALVIRON ORGANIC या कंपनीच्या माध्यमातून कोर्टी भागामध्ये एका खरबुजाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. या खरबुजाच्या प्लॉटसाठी जे अल्विरॉनचे जे काही जर्मन टेक्नॉलॉजी काही प्रोडक्ट यूज केलेले आहेत, हे प्रोडक्ट यूज केल्यानंतर ह्या शेतकरी दादांना ह्यांच्या खरबूज पिकामध्ये काय बदल वाटला आपण हे जाणून घेऊया ह्यांच्या तोंडून. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा आम्हाला.
नमस्कार. नाव विक्रम दादासाहेब माळी, राहणार कोर्टी, कोवाळी रोड.
ओके. आज हा खरबुजाचा प्लॉट आहे, हा तुमचा किती एकराचा आहे?
1.25 एकराचा आहे.
1.25 एकराचा खरबुजाचा प्लॉट आहे. साधारण आज लागण होऊन आज कितवा दिवस आहे?
55 दिवस पूर्ण झाले.
बरं, ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं तुम्हाला तुमच्या पिकामध्ये काय बदल वाटला सुरुवातीपासून?
सेटिंग भरपूर झालेले आहे, साईज वगैरे, परत प्लॉट डम्पिंग वगैरे अजिबात झालेलं नाही.
बघा, सेटिंगच्या बाबतीमध्ये आतापर्यंत रेकॉर्ड ब्रेक सेटिंग आहे, कारण एवढ्या टेम्परेचरमध्ये आतापर्यंत जे ह्यांच्याबरोबरचे प्लॉट आहेत त्या बरोबरच्या प्लॉटमध्ये अशा प्रकारचं सेटिंग अजिबात झालेलं नाही.
कॅनोपी चांगली आहे.
आणि सेटिंग बघू शकता तुम्ही, एका एका वेळेला 5-6 5-6 सेटिंग आहेत. आणि आज 55 दिवस झालेत. 55 दिवसाच्या अनुषंगानं ह्या खरबुजा प्लॉटमध्ये प्लॉट डम्पिंगचा प्रॉब्लेम भरपूर येतो, 40-45 दिवसापासून चालू होतो. पण अजूनपर्यंत ह्या पिकामध्ये एकदम पानामध्ये एवढी ग्रीनरी काळोखी आहे, अजून प्लॉट अजून आहे तसा कंडिशनमध्ये आहे. पण साईज तुम्हाला काय वाटते, साईजमध्ये किती फरक पडला आहे?
साईजमध्ये पहिलं 1 किलो 1.25 किलोपर्यंत जास्तीत जास्त होतं, आता 1.5-2 किलोपर्यंत साईज गेलेली आहे.
बघा, 1.5 किलोपर्यंत साईज गेलेला आहे. म्हणजे एकंदरीत ही टेक्नॉलॉजी जी आहे ती वापरली तुम्हाला फायदेशीर वाटली ना?
हो, भरपूर फायदेशीर आहे.
साधारण तुम्हाला तुम्ही आता प्रत्येक वर्षी खरबूजचा प्लॉट घेताय, पण ह्या पाठीमागच्या प्लॉटमध्ये आणि आत्ताच्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय?
हां,
ॲव्हरेज
सेटिंगचं प्रमाण भरपूर आहे आणि ॲव्हरेज भरपूर जास्त निघणार आहे.
साधारण तुम्ही पाठीमागे कितपर्यंत हायेस्ट ॲव्हरेज घेतलं होतं?
15पर्यंत एकरी निघत होतं पहिलं, आता 20-25पर्यंत निघेल असं वाटतं.
अंदाजे एक 5 टन तर 100% वाढवून निघू शकतं, कारण त्या पद्धतीने सेटिंग साईज झालेली आहे. बरं, एकंदरीत हे जो प्लॉट आहे, आता तुमच्या आजूबाजूला बऱ्यापैकी ह्या लागणीचे प्लॉट असतील ह्याच्याबरोबरचे, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला काय काय तफावत जाणवली?
हां, आहे. त्यांचं आता सध्या याल पूर्ण डम्पिंग झालेलं, पिवळा पडलेला आहे प्लॉट.
बर,
कॅनोपी अजिबात नाही आहे त्या प्लॉटमध्ये आणि साईज पण इतकी नाही झाली.
जर काढ पुढे घ्या. हे साईज कॅनोपी अशा पद्धतीने ग्लेनरी वगैरे आहे, तुम्ही बघू शकता 1.25 ते 1.5 किलोपर्यंत माल आहे. एकंदरीत ही टेक्नॉलॉजी सर्व शेतकऱ्यांना फायदेशीर आहे.
हो, सर्व शेतकऱ्यांना फायदेशीर आहे.
एकंदरीत ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही खूप समाधान आहे.
हो, खूप समाधान आहे.
तुम्ही जो तुमचा अनमोल वेळ देऊन आम्हाला तुमची मुलाखत दिली त्याबद्दल आम्ही तुमच्या मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
बागायतदार, तुमचा मोबाईल नंबर सांगा हो.
9146366232.
कुणाला काय जाणून घ्यायचं असेल तर ह्या नंबरला तुम्ही अवश्य कॉल करू शकता. त्यासाठी आम्ही नंबर हा शेतकरी दादाचा नंबर दिलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
फोटो घेऊया का?